श्री बसवेश्वर सर्कल मित्रपरिवार व नगरसेवक जगदीश पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने महापालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या विशेष निधीतून कोंतोम चौक येथील श्री बसवेश्वर सर्कल परिसराच्या पंचवीस लक्ष रुपयांच्या सुशोभीकरण कामाचे उद्घाटन रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी डॉक्टर शिवरत्न शेट्टे सर यांच्या शुभहस्ते बसवेश्वर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे पूजन करून व प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते धार्मिक विधी व कुदळ मारून करण्यात आला. सदर उद्घाटन प्रसंगी बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष चिदानंद वानरोटे, रेवणसिद्ध आवजे, सिद्धेश्वर देवस्थान विश्वस्त प्रभुराज मैंदर्गीकर, अनिल परमशेट्टी, उदय पाटील, उदय चाकोते, प्राध्यापक अशोक निंबर्गी, सुरेश पाटील, संजय होमकर, मल्लीनाथ राचेटी, गणेश चिंचोळी, अमर बिराजदार, भीमाशंकर पदमगोंडा, अमित पाटील, वेणुगोपाल जिला पंतुलू, हेमंत पिंगळे, चंद्रकांत रमण शेट्टी, सुरेश हत्ती, अशोक कटके, चंद्रशेखर कोंदकूर, सचिन शिवशक्ती, सुरेश वाले, प्रवीण वाले, संदीप बेळमकर, तुषार पवार, यतिराज हनुमाने, अभिराज शिंदे, संदीप कुर्ले, सूरज पाटील, संदीप महाले, प्रभुलिंग पुजारी, बाळासाहेब कोरे, राहुल प्रसादे, राहुल पावले, प्रसाद सांजेकर, सिद्ध निशानदार, महेश देवकर, गिरीश किवडे, अक्षय बिदरी. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री बसवेश्वर सर्कलचे सतीश पारेली, विनोद गडगे, अमित चडचणकर, कल्याण चौधरी, रोहित दहिटणे, पिनू करपे, महेश हगरगुंडगी, ओमकार होमकर, अर्जुन मोहिते, विशाल बनसोडे, केतन अंजीखाने, नितीन हलसंगी, आकाश जावळणे, शरण लिंगाडे, अभिराज जानकर, शिवराज कलशेट्टी यांनी परिश्रम घेतले.
श्री बसवेश्वर महाराज की, श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. जोरदार टाळ्यांच्या गडगडाट आपण डॉक्टर शिवरत्न शेट्टी साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचंय.
माझं फार सूक्ष्म निरीक्षण असतं. मी बॅनरवरती बघितलं, कैलासवासी ओंकार पदमगोंडाचा फोटो दिसला. पायाच्या दगडाला विसरायचं नाही. ज्या बसव भक्तांनी इथं स्वच्छता मोहीम सुरू केली होती त्याचं स्मरण करणं हे या कार्यक्रमाचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य नमूद करू इच्छितो. आज इथं व्यासपीठावर अनेक पक्षाचे मान्यवर आहेत. सर्व मान्यवर उपस्थितांमध्ये सुद्धा व्यासपीठावर उपस्थित असलेल्या तोलामोलाची माणसं समोरही आहेत, ते सर्व मान्यवर आभारी आहे. आपण निश्चितपणे इथं फार मोठ्या प्रमाणावर ते वचन साहित्याचा, वचनांचा ऑडिबल, मला त्यांनी सांगितलं, जगदीश अण्णाला विचारलं की इथलं स्वरूप काय असेल, की वचनं ऐकायला मिळतील. खरं म्हणजे वचन साहित्य हे जगातलं सगळ्यात मोठं समतेचं साहित्य आहे आणि ते ऐकायला मिळेल. खूप साऱ्या चांगल्या गोष्टी इथं बघायला मिळतील. मी या निमित्ताने एक आवाहन करू इच्छितो, आमचे गुरुवर्य परमपूज्य जडेशांत लिंगेश्वर महास्वामीजी यांच्या तुळजापूर रोडला असलेल्या समाधान आश्रमामध्ये, मी त्यांचा एक शिष्य आहे, त्याच आश्रमामध्ये सोळा फेब्रुवारीला मी आता जाहीर निमंत्रण देतोय. आपल्या solapur जिल्ह्यात नाही, मराठवाड्यात नाही एवढं चांगलं ध्यान मंडप म्हणजे मेडिटेशन हॉल अंडरग्राऊंड, म्हणजे कुणाला येऊन तिथे साधना करता यावी, कोणत्याही जाती धर्माचा माणूस तिथलं पावित्र्य जपून तिथे ध्यान मंडपासाठी मेडिटेशनसाठी येऊ शकतो. हे खुलं निमंत्रण आहे. सोळा फेब्रुवारीला आम्ही हे लोकार्पण करणार आहोत. पद्मश्री पोपटराव पवार जे स्वामीजींचे शिष्य आहेत, मी जसा गुरुबंधू आहे तसे ते माझे गुरुबंधू आहेत प-, पद्मश्री पोपटराव पवार आणि गहिनीनाथ महाराज औसेकर. आणि कदाचित जर जमलंच, प्रयत्न चालू आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस सर सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहतील.
होता. ओंकार या चौकामध्ये दिवस आणि रात्र या ठिकाणी कष्ट करत होता. इथं आम्ही बसवेश्वरांच्या मिरवणूक संपल्यानंतर मला बाजूला घेऊन त्याने म्हणाला, काका तुम्ही या बसवेश्वर सर्कलसाठी काही करणार आहे का नाही? त्या तरुणाची खंत त्या ठिकाणी मला खूप प्रेरणादायी होती आणि मी लगेच जितकं काही निधी माझ्या शिल्लक होतं ते सगळं पैसा मी इकडं वळवला आणि काम सुरू झालं. या चौकाला कौतम चौक असं या नावाने ओळखलं जात होतं. मग इथं नाव जर द्यायचं असेल तर कौतम चौक तर आपल्याला पुसता येत नाही. मग सभागृहामध्ये थोडंसं आम्ही डोकं चालवून या चौकाला बसवेश्वर सर्कल असं नाव होते. कौतम चौक आहे तसं अस्तित्वात ठेवलं, म्हणजे पद्मशाली समाजाचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी हे ठेवलं, चांगलं ज्ञान ठेवलं, तो नाव आम्ही पुसू दिलं नाही आणि या सर्कलला बसवेश्वर सर्कल असं नामाभिधान करून तिथं मंजुरी घेऊन मी असेल, सुरेश पाटील असेल, निंबरी सर त्यावेळेला होते, आम्ही सगळ्यांनी मिळून ती एकमताने त्या ठिकाणी मंजुरी घेतली आणि सर्कलला आपण बसवेश्वर सर्कल नाव दिलं. किंवा सोलापुरात आता आल्यानंतर आपला कन्नड भाषिक असेल, लिंगायत समाज असेल, या लोकांचा जरी म्हणलं की बसवेश्वर सर्कल असं त्या ठिकाणी बोललं जातं. म्हणजे हे एक आम्हाला अभिमानाची बाब आहे. तदनंतर.
करिता निधी आणण्यासाठी जो काही संघर्ष करावा लागला तो सर्व या ठिकाणी बसवेश्वर सर्कल मित्र परिवाराच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी केला. आणि ओंकार पदमगोंडाची इच्छा होती, कारण त्याने बाल वयातच त्याला बसव बसवेश्वर महाराजांची एक आवड निर्माण झाली आणि तो दर रविवारी या ठिकाणी स्वच्छता करून बसवेश्वर महाराजांची पूजा तो निरंतर करत होता. आणि आपण पाहतो बसवेश्वर जयंती दिवशी डॉल्बी लावून नाचणारे आपण अनेक कार्यकर्ते पाहिले, परंतु खरा बसवेश्वरावर निष्ठा ठेवून या ठिकाणी पदम.
गोंडा कुटुंबीय हे बसवेश्वर महाराजांच्या प्रेमाखातर आणि त्यांच्या असलेल्या श्रद्धेखातीर त्या ठिकाणी दर रविवारी या ठिकाणी स्वच्छता असेल, हार घालायचा असेल, हे स्वखर्चाने करत असतात. म्हणजे कुणाला कधी कुठली मदत मागत नाही, कधी कुणापाशी जात नाही. परंतु ओंकारची एक इच्छा होती की बाबा या सर्कलचं आपण इतकं चांगलं काम करतो, मात्र शासनाकडनं यासाठी काहीतरी मिळालं पाहिजे. कारण स्मार्ट सिटीमध्ये शहर स्मार्ट आहे, परंतु आपल्या वीरशैव लिंगायत समाजाचा आराध्य दैवत असलेल्या बसवेश्वर महाराजांचं जर सर्कल स्मार्ट होत नसेल तर ही शासनाची आपल्याला काही मदत मिळत नाही, अशी खंत त्यांनी जगदीश अण्णांनी आमच्यासमोर व्यक्त केली. तर जगदीश अण्णांनी भांडवल निधीतून याचा सुशोभीकरणाचा प्रयत्न सुशोभीकरण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी प्रशासकीय राजवट लागल्याने जो निधी अपुरा पडला त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी ज्या पद्धतीने काम करून घेणं अपेक्षित होतं तो काम करता आलं नाही. मात्र राधाकृष्ण विखे पाटील साहेब माननीय पालकमंत्री, खरंच मी त्यांचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. त्या माणसाने आम्ही एका पहिल्या आमच्या रेस्ट हाऊसच्या भेटीमध्ये आम्ही साहेबांना सांगितलं की साहेब आमचं solapur शहर स्मार्ट झालं आहे, मात्र बसवेश्वर महाराजांचा चौक हे स्मार्ट होत नाही आहे, ही खूप मोठी दुर्दैवाची बाब आहे.